आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.
कोल्हापूर जिल्ह्यात सुलभ लसीकरणासाठी U-WIN डिजिटल प्लेटफॉर्मवर नोंदणीचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यात नियमित लसीकरण कार्यक्रमाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयातील शाहूजी सभागृहात आरोग्य विभागाची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी लसीकरण मोहिमेला गती देण्यासाठी आवश्यक सूचना दिल्या. बैठकीत शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर एस एस भिसे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर फारुख देसाई तसेच विविध विभागातील वैद्यकीय अधिकारी उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत सत्तावन्न टक्के पूर्ण लसीकरण झालेले असून आगामी मार्चपर्यंत शंभर टक्के उद्दिष्ट साध्य करण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. वर्षभरामध्ये गरोदर माता, बालके आणि विद्यार्थी मिळून एकूण चार लाखांपेक्षा जास्त लाभार्थींना लसीकरणाचा लाभ दिला जातो. या अनुषंगाने आरोग्य विभागाने सुधारित राष्ट्रीय लसीकरण वेळापत्रक तयार केले असून संनियंत्रण यंत्रणा अधिक भक्कम करण्यासाठी सूचना देण्यात आल्या आहेत. जन्म शासकीय किंवा खासगी दवाखान्यात झाला तरी बाळाला जन्मतः हेपेटायटिस बी, झिरो पोलिओ आणि बी सी जी या तीन महत्त्वाच्या लसी देण्यासाठी पालकांनी आग्रह धरला पाहिजे, जेणेकरून जन्मापासून बाळाला गंभीर आजारापासून सुरक्षितता मिळेल. सर्व शासकीय दवाखान्यात नियमित लसीकरण अंतर्गत सर्व लसी मोफत मिळतात. यावर्षी कोल्हापूर जिल्ह्यात एकूण तेरा हजार दोनशे बासष्ट लसीकरण कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. लसीकरणात सहभागी न झालेल्या कुटुंबांचा शोध घेऊन त्यांचे समुपदेशन करावे, तसेच प्रत्येक नागरिकाला लसीकरणाचे फायदे सांगावेत, असे आवाहन जिल्हाधिकाऱ्यांनी केले. गर्भवती महिला आणि नवजात बालक लसीकरणापासून वंचित राहू नयेत यासाठी खबरदारी घेण्यावरही त्यांनी भर दिला. याशिवाय शालेय स्तरावर चौदा वर्षांच्या मुलींना संस्थात्मक लसीकरणाऐवजी शाळेतच लस देण्याबाबत शासनाकडे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश त्यांनी दिले. गर्भवती महिला आणि बालकांचे लसीकरण सुलभ करण्यासाठी भारत सरकारचा U-WIN हा डिजिटल प्लॅटफॉर्म उपयुक्त ठरत आहे. या माध्यमातून गर्भवती महिलांची नोंदणी, जन्मापासून सोळा वर्षांपर्यंतच्या मुलांचे बारा प्रतिबंधक आजारांवरील लसीकरणाचे रिअल टाइम ट्रॅकिंग, डिजिटल प्रमाणपत्र आणि एस एम एस अलर्ट मिळतात. यातून देशभरातील कोणत्याही केंद्रावर लसीकरणाची सुविधा मिळते. लसीकरणात सहभागी नागरिकांनी या डिजिटल प्लॅटफॉर्मवर नोंदणी करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले आहे. या पोर्टलवर लसीकरण संबंधित सर्व माहिती उपलब्ध आहे. तसेच यावरील नोंदणीमुळे शिक्षण, नोकरीनिमित्त परदेशी जाताना अडचणी निर्माण होणार नाहीत.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज चोवीस तास मराठी.